नमस्कार, मी डॉक्टर शिवहरी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या माध्यमातून ज्या महत्त्वाच्या प्रवेश प्रक्रिया राबवल्या जातात त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची मोठी प्रवेश प्रक्रिया म्हणजे इंजिनिअरिंग, त्यानंतर दुसरी मोठी प्रवेश प्रक्रिया म्हणजे मेडिकल. मग त्यामध्ये सगळे कोर्सेस आले, MBBS, BDS, BMS, BHMS, physiotherapy या सगळ्या कोर्सेसच्या संदर्भाने. त्यानंतर एक नर्सिंगची प्रवेश प्रक्रिया CET सेलच्या माध्यमातून राबवली जाते. परंतु अजून एक महत्त्वाची प्रवेश प्रक्रिया म्हणजे फार्मसीची. आता या मेडिकल, नर्सिंग आणि इंजिनिअरिंग या तिन्ही प्रवेश प्रक्रिया ऑलरेडी सुरू झालेल्या आहेत. इंजिनिअरिंग तर अगदी अंतिम टप्प्यामध्ये आहे, कारण ऑलरेडी तिसऱ्या राऊंडची चॉईस फिलिंग झालेली आहे. लवकरच त्याचाही राऊंड लागणं अपेक्षित आहे. नर्सिंगचा सुद्धा दुसऱ्या कॅप राऊंडसाठी चॉईस फिलिंगची प्रक्रिया संपलेली आहे, आता लवकरच तोही राऊंड लागेल. मेडिकलचा MBBS BDSचा पहिला राऊंड ऑलरेडी जाहीर झालेला आहे. पुढच्या राऊंडच्या संदर्भाने एक सेपरेट व्हिडिओ मी बनवणार आहे. तुर्तास फार्मसीसाठी जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत ते नेमके कुठे आहेत, त्यांची काय प्रक्रिया आहे, ही थोडक्यात या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, गरजू मुलांना सोबतच नक्की शेअर करा. आता पहिले तर फार्मसीची प्रक्रिया मी पहिलेसुद्धा जे व्हिडिओ पोस्ट केले त्यातही सांगितलं, बऱ्याचदा मेडिकलला पॅरलल किंवा मेडिकलपेक्षा चार पावलं मागे ही प्रवेश प्रक्रिया ठेवली जाते. त्याचे काही महत्त्वाचे रिझन्स आहेत. बऱ्याचदा मेडिकलला प्रवेशासाठी प्रयत्न करणारे मुलं हे फार्मसीलासुद्धा रजिस्ट्रेशन करून ठेवतात. जोपर्यंत इकडं मेडिकलमध्ये काही राऊंड संपत नाही तोपर्यंत ते फार्मसीच्या ॲडमिशनचा निर्णय घेत नाही. आणि मग या दरम्यानच्या काळामध्ये बऱ्याचदा असं होतं की जर प्रक्रिया लवकर संपली फार्मसीची आणि मुलांनी जर तिकडं प्रवेश घेतला आणि इकडं जर नंतर त्यांना मेडिकलला कुठेही ॲडमिशन मिळालं तर ते ॲडमिशन विड्रॉल होतात आणि मग ते विड्रॉ झालेल्या ॲडमिशनला परत तिथं ती जागा भरायच्या, यासाठी कॉलेजला आणि सगळ्याच सिस्टीमला जे येतं अडचणी येतात. त्यामुळं मागच्या वर्षापासून जे येतं बऱ्याचदा फार्मसीचे प्रवेश हे मेडिकलपेक्षा थोडेसे लेट ठेवले जातात. त्यामुळं ज्यांना मेडिकल मिळालं नाही तेच तिथं ॲडमिशन घेतात आणि मग कंटिन्यू शिकतात. बऱ्याचदा मग सीट विड्रॉ होण्याचं कारण काही उरत नाही. आता यावर्षी जी फार्मसीची रजिस्ट्रेशनची प्रक्रिया होती ती टप्प्याटप्प्यानं वाढत गेली. 7 तारखेपासून 14 तारखेपर्यंत पहिला टप्पा होता, मग मला वाटतं पुढची काहीतरी डेट झाली. आता त्यानंतर 25 का 26 तारखेपर्यंत डेट वाढली. फायनल मेरिट लिस्ट 30 तारखेला येणं अपेक्षित होती, परत 30 तारखेला आता पुढची डेट आलेली आहे. आता डेट आहे 5 सप्टेंबर. आता ऑलरेडी पण आपण हा व्हिडिओ पोस्ट केला आहे, परंतु जी विचारणा होती ही प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होणार त्याचाही मुद्दा आपल्याला कव्हर करायचा होता. म्हणून आता सध्याच्या स्थितीमध्ये 5 सप्टेंबरपर्यंतची डेट आहे. व्हेरिफिकेशन फिजिकली जर करायचं 6 तारखेपर्यंत विद्यार्थ्यांना वेळ आहे, ऑनलाईनसुद्धा करता येईल. फायनल मेरिट लिस्ट जे ग्रीव्हन्सेस असतात ते 8 तारखेपासून 9 तारखेपर्यंत जे ते विद्यार्थ्यांना रेज करता येईल. डेटचं तिथं मिस्टेक आहे. आणि फायनल मेरिट लिस्ट आता 9 सप्टेंबरला येणं अपेक्षित आहे. आता या डेटला ती येईलच का याच्या बाबतीत अजूनही काही क्लॅरिटी नाही. होऊ शकतं त्यातही डेटची एक्सटेन्शन मिळेल. परंतु तुर्तास फार्मसीच्या मुलांना हे मला सांगायचं आहे की अजून तुमची चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे, अजून त्याला वेळ आहे. 9 तारखेला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार, सॉरी, प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येणार. 10 तारखेपासून 12 तारखेपर्यंत तुम्हाला ग्रीव्हन्सेस रेज करायचे आहेत आणि 15 सप्टेंबरला फायनल मेरिट लिस्ट येईल. ती येईल का नाही माहिती, पण ऑफिशियली जी डेट आहे त्याप्रमाणे सांगतोय. होऊ शकतं याच्यामध्ये अजून काही एक्सटेन्शनसुद्धा डेटमध्ये होऊ शकतं. तुर्तास फार्मसीच्या मुलांनी 15 सप्टेंबरपर्यंत रिलॅक्स राहा. तुम्हाला त्याच्या अगोदर तुमची कुठलीही चॉईस फिलिंगची प्रक्रिया सुरू होणार नाही. जसंही चॉईस फिलिंगचं शेड्यूल येईल ते तुम्हाला मी शेअर नक्की करेल. तुर्तास असे मुलं ज्यांना मेडिकललाच प्रवेश घ्यायचा आहे परंतु फार्मसीचा एक ऑप्शन हातात ठेवायचं आहे, रजिस्ट्रेशन यापूर्वी केलेलं नाही आहे, तर ते अजूनही रजिस्ट्रेशन करू शकतात. आजची तारीख आहे 3 सप्टेंबर. 5 सप्टेंबरपर्यंत सायंकाळी 5 वाजेपर्यंत वेळ आहे. व्हेरिफिकेशनसाठी सुद्धा त्यांना लगेचच व्हेरिफिकेशनसुद्धा करून घेता येईल. सो जे इच्छुक असतील, ज्यांना फार्मसीला एक ऑप्शन म्हणून हातात ठेवायचं आहे, त्यांनी कृपया वेळेच्या आत रजिस्ट्रेशन करून ठेवा. जर तुम्हाला मार्क चांगलं आहे, मेडिकलच तुमचं टार्गेट आहे, नाही मिळालं मेडिकल तर रिपीट करायची तयारी आहे, तर मग तुम्ही रजिस्ट्रेशन नाही केलं तरी चालेल. तुर्तास जे फार्मसीला रजिस्टर्ड मुलं आहे, व्हेरिफिकेशन झालेलं आहे, आता पुढच्या राऊंडची वाट पाहते, त्यांना अजून किमान 15 सप्टेंबरपर्यंत वाट पाहावी लागेल. त्यानंतर फर्दर शेड्यूल येईल आणि त्यानंतर पुढची प्रक्रिया सुरू होईल. सो अजूनही 10-12 दिवस त्यांनी निवांत राहायचं आहे, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो. महत्त्वाची माहिती आपल्याला फार्मसी प्रवेशाबद्दल दिली. आपण हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.